या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
कांती रूपेण संस्थिता. इथे कांती म्हणजे त्वचा आणि त्या पूर्ण शरीराच्या त्वचेभोवती उपलब्ध असलेलं तेजोवलय, ज्याला ऑरा असं म्हणतात. स्पर्श ज्ञान करून देते ती आपली त्वचा. आणि स्पर्श ज्ञानानंतर खट्टू झालो तर आपलं तेजोवलय शरीरात सम्मिलित होतं. स्पर्श ज्ञानानंतर ज्ञान प्राप्ती झाली तर ते तेज त्या कांतीचं वाढतं. अशी ती कांती रूपेण संस्थिता, ती शक्ती आपल्या प्रत्येकामध्ये आहे. मनुष्याला पाहिलं रे पाहिलं की त्याच्या कांतीचं तेज आपल्याला जाणवतं, हो की नाही? मला जनरली लोक म्हणतात की सर, सौंदर्य म्हणजे काय? मी नेहमी म्हणतो, सौंदर्याचा त्वचेशी संबंध नाही. माणूस त्याच्या शरीराच्या रूपाला कसा दिसतो ते महत्वाचं नाही. तुमचा प्रकाशमान तेजोवलयाचं आकर्षण लोकांना वाटलं की तुमच्यामध्ये सौंदर्य आहे हे जाणावं, हे त्या शक्तीने आपल्याला सांगितलं. म्हणून आपल्या प्रत्येकामध्ये फेशियल केल्यानंतरच कांती रूपेण संस्थिता येत नाही, इन्स्टॉल होत नाही, ती जन्मजात उपलब्ध आहे. स्पर्शामधनं ज्ञान मिळतं, स्पर्शामधून भाव कळतात. पदस्पर्शाने मनुष्य पावन होतो. भक्ती स्पर्शाने मनुष्याच्या जीवनाला वेगळाच अर्थ प्राप्त होतो. आणि नुसत्या दर्शनाने सुद्धा या कांती रूपेण संस्थितेचं खरं स्वरूप मनुष्याला कळू शकतं. म्हणून कांती रूपेण संस्थिता म्हणजे फक्त सौंदर्य नव्हे, शारीरिक सौंदर्याचा अंतर्भाव या शक्तीच्या अर्थामध्ये टाकू नये, ही नम्र विनंती. कांती रूपेण संस्थिता म्हणजे तुमच्या मनामध्ये जो काही शक्तिशाली विचार जन्माला येतो आहे तो प्रत्येक विचार तुमच्या शरीरावर, तुमच्या बुद्धीवर, तुमच्या मनावर काहीतरी निश्चित परिणाम साधतो आहे. आणि तो परिणाम म्हणजे जेवढं ज्ञानवर्धन तुमचं शक्तिशाली तेवढं कांतिमय अस्तित्व तुम्हाला लाभणार. हे कृपया या नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक नर नारीने ध्यानात घ्यायला हवे.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
लक्ष्मी रूपेण संस्थिता. या भारतवर्षामध्ये या शक्तीला सगळ्यात जास्त पूजिल्या जातं असं आपण समजतो. लक्ष्मी म्हणजे धन नाही, लक्ष्मी म्हणजे स्वच्छता सुद्धा, लक्ष्मी म्हणजे निर्मळता सुद्धा, लक्ष्मी म्हणजे अष्टावधानी व्यक्तित्व सुद्धा. लक्ष्मी म्हणून ती कमळावर आहे, कमळाच्या आठ पाकळ्या असतात, लक्षात घ्या. लक्ष्मी म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला सातत्याने एक ध्येय असायला हवं आणि त्या ध्येयाला उद्दिष्ट स्वरूप सार्थ करण्याची क्षमता आपल्या हेतूवर आधारित असते, आपल्या वर्तनांवर आधारित असते आणि आपल्या कर्मांवर पण आधारित असते. म्हणून लक्ष्मी जर का खऱ्या अर्थाने या शक्तीचं स्वरूप समजून घ्यायचं असेल तर आपल्याला चार गोष्टींवर फोकस करावा लागेल. एक म्हणजे आपल्या हेतूला, आपल्या उद्दिष्टाला, आपल्या कर्माला आणि आपल्या वर्तनाला सातत्याने आपल्या नजरेच्या पंचेंद्रियांच्या कक्षेत आणावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर का माझं इंटेन्शन, हेतूच जर का पॉवरफुल नसेल तर ते कर्मपूर्तीपर्यंत पोहोचणार नाही, ही गोष्ट ध्यानात घ्या. कर्मपूर्ती झाल्याशिवाय फळ मिळत नाही. फळ हे लक्ष्मी सुद्धा असू शकते, फळ हे सरस्वती सुद्धा असू शकते, फळ हे अनेक अर्थाने लक्ष्मीपर्यंत नेण्याचा एक फक्त मार्ग आहे, एवढं कृपया प्रत्येकाने ध्यानात घ्यावं. म्हणजे जर का फोकस तुमचा असेल आणि कर्माच्या साखळीचा पूर्ण अर्थ तुम्हाला माहिती असेल, म्हणजे चहा करायचा असेल तर आपल्याला माहिती पाहिजे साधनं काय लागतात, त्या साधनांसह अग्नी लागतो, तो अग्नी आपण पुरवू शकलो पाहिजे, तो वर तो चहा तयार होणार आहे का? नाही ना. मग जेव्हा तो त्याच्या आपल्याच सकारात्मक वर्तनाने, आपल्याच आनंदमयी चहा करण्याच्या वृत्तीमुळे त्या चहाच्या शेवटच्या कपामध्ये ओतण्याच्या क्षणापर्यंत आपण जर का कॉन्शियस राहिलो तर त्या समोरच्या व्यक्तीमध्ये पहिला घोट घेतल्यानंतर जे समाधान दिसतं ना, ती सुद्धा लक्ष्मीच आहे. परंतु या शक्तीकडे सर्वसाधारणपणे अत्यंत संकुचित चौकटीमध्ये बांधून आपण बघतो आहोत. म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मीचं पूजन जेवढं आवश्यक आहे, महालक्ष्म्यांच्या सणामध्ये गौरी पूजन जेवढं आवश्यक आहे, तेवढंच आज या नवरात्रोत्सवात या देवीच्या सर्व शक्तींसोबत लक्ष्मी शक्तीचं सुद्धा पूजन अपेक्षित आहे.
असा सर्वसमावेशक जरा ॲटिट्यूड प्रत्येक साधकाने घ्यायला हवाय. म्हणून लक्ष्मी रूपेण संस्थिता ही आपल्यामध्ये धन कमवायची शक्ती या अर्थाने नाही सांगितलं गेलेलं. आपल्या चारित्र्याला शुद्ध ठेवणं, आपलं वातावरण शुद्ध ठेवणं, आपल्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा आपण शुद्धता निर्माण करू शकलो पाहिजे, आपला प्रभाव शुद्धपणे आपल्याला तयार करता आला पाहिजे, आपली कर्म त्या दिशेने गेली पाहिजेत, आपल्याला काय साध्य करायचं त्याची क्लॅरिटी आपल्याला असायला हवी आहे आणि आपलं क्षणाक्षणाला वर्तन चारित्र्यवान आहे की नाही, सकारात्मक आहे की नाही हेही आपल्या ध्यानात राहायला पाहिजे, कॉन्शियसनेस मध्ये राहायला पाहिजे. म्हणून या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
वृत्ती रूपेण संस्थिता. वृत्ती म्हणजे काय? हा ॲटिट्यूड आहे, म्हणजे झुकाव आहे विचारांचा एखाद्या विशिष्ट दिशेने, की हा आपल्यामध्ये असलेला कौशल्याचा विषय आहे. हे अगोदर जाणून घेऊया. वृत्ती म्हणजे विचारांची दिशा आणि दशा दोन्हीही, हे कृपया ध्यानात घ्या. आपल्याला आपली स्वतःची स्टँडर्ड्स डिफाईन करायची सवय आहे. मीठ किती पाहिजे, तिखट किती पाहिजे, रस्सा किती पाहिजे, भाजी कुठली असावी त्यावर आपण ठरवतो. चवीचं प्रमाण, साखरेचं प्रमाण, मिठाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण, हे प्रमाण आपण शिकलोय की नाही? सो आपली प्रमाण वृत्ती आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट स्टँडर्डाइज करायची आहे. याच्याने काय होतं तर याच्याने आयुष्य सोपं होतं. त्याचप्रमाणे आपल्याला विपर्यय वृत्ती आहे. विपर्यय वृत्ती म्हणजे काय तर आपण गोष्टी डिस्टॉर्ट करतो, आपल्या समजुतीनुसार आपण अर्थ लावत राहतो. याला म्हणतात distortion tendency of a human being. काय करतो आपण? आकाशाकडे पाहतो. आकाशाकडे पाहिल्यानंतर आपल्याला निळशार आकाश दिसतं. पण आपल्याला जेव्हा आपण एका रूम मध्ये कैद असतो, एका खोलीमध्ये कैद असतो, तिथलं आकाश दिसत नाही. स्पेस म्हणजे आकाश, कुठली स्पेस असू दे, या हातांच्या उंजळीमध्ये सुद्धा स्पेस आहे, एखाद्या मडक्यामध्ये सुद्धा स्पेस असते. तर आपल्याला या डिस्टॉर्शन करण्याच्या टेंडन्सीमुळेच, या विपर्यय वृत्तीमुळेच कित्येकदा ज्ञानप्राप्ती होत नाही.
आपल्याला ऑल्टरनेटिव्ह शोधायची पण वृत्ती आहे, त्याला विकल्प वृत्ती म्हणतात. ईश्वराला ऑल्टरनेटिव्ह काय हे सुद्धा माणसं शोधतायत. अल्लाह आहे, राम आहे, येशू ख्रिस्त आहे, variety of gods are available. तर ही जी आपली वृत्ती नावाची शक्ती आहे त्यामध्ये जर का आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वृत्ती काय आहे याचं आकलन व्हायला लागलं आणि थोडंसं महर्षी पातंजलींच्या चित्तवृत्ती निरोधः या श्लोकाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न झाला तर या वृत्तीचं खरं जागरण मनामध्ये व्हायची शक्यता आहे. वृत्ती शक्तीचं आपल्या मनामध्ये अंतर्भूत करणं मनुष्याला शक्य होणार आहे. मग वृत्तीला शक्ती माना, तिच्या समोर उभा राहून नमस्कार करा आणि सगळं विसरून जा असं नाही बरं का. कष्ट करा, त्या वृत्तीला रिअलाइज करण्यासाठी प्रयत्न करा. ज्ञान कण वेचित राहावे, आयुष्य सोपे करीत राहावे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणून आज नवरात्राच्या या निमित्ताने तुम्ही जेव्हा या वृत्ती रूपेण संस्थिता या देवीचं स्मरण करणार आहात तेव्हा ही वृत्ती देवी नेमकी काय आहे हे पण कृपया समजून घेण्याचा जरूर प्रयत्न करावा.